विसर्जनाची तयार.
इथं काय रुजत, इथं काय रुजत, माती खाली निजत, पाण्यानं भिजत. इथं आहे इवलं सुरेखसं बीज, इथं आहे इवलं सुरेखसं बीज. एवढासा कोंब हळूच येईल वर, एवढासा कोंब हळूच येईल वर. सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. अंगाई गाणे वारा गाई त्याला, अंगाई गाणे वारा गाई त्याला. झुलता झुलता पान येतील त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला. इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, इवल्याशा रोपाचं होईल छान. फुला फळांनी बहरेल रान, फुला फळांनी बहरेल रान, फुला फळांनी बहरेल रान.